चेहऱ्याचा लकवा म्हणजेच फेशियल पाल्सी थंडीच्या दिवसामध्ये हिवाळ्यात होणारी खूप कॉमन कंडिशन आहे आणि थंड वातावरणामुळे फेशियल पाल्सीमध्ये आपण कुठल्या प्रकारची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे, म्हणजेच फेशियल पाल्सीतले घेतले जाणारे प्रिकॉशन्स हे कोणते आहेत हे आज आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी आहे dr priyanka bhandagey आणि आज या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सतरा महत्त्वाचे इम्पॉर्टंट प्रिकॉशन्स सांगणार आहेत, जे फेशियल पाल्सी जर आपल्याला झाली असेल तर आपण ही काळजी जरूर घेतलीच पाहिजे. सगळ्यात पहिले प्रिकॉशन म्हणजेच काळजी आपल्याला काय घ्यायची आहे तर कानात कापसाचा बोळा घालणं गरजेचं आहे फेशियल पाल्सी असताना. इनफॅक्ट थंडीच्या दिवसात जर आपण अति एक्स्ट्रीम टाईम म्हणजेच अति पहाटेच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस जर बाहेर फिरत असाल, ट्रॅव्हलिंग करत असाल तर हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच वेळेस जास्त प्रमाणात फेशियल पाल्सी थंडीमुळे खूप लोकांना कॉमनली होते. सो नसतानासुद्धा ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे, जो प फर्स्ट पॉईंट मी सांगते आहे. आणि जर ऑलरेडी आपल्याला फेशियल पाल्सी असेल तर हा प्रिकॉशन आपल्याला म्हणजे फॉलो करणे का ही काळजी घेणे गरजेचंच आहे. सो कानामध्ये कापसाचा बोळा घालणं महत्त्वाचं आहे दोन्ही कानात, अथवा मफलर, कानटोपी, मफचा वापर करणं गरजेचं आहे. सेकंड पॉईंट आहे, आंघोळ करताना कानामध्ये डायरेक्टली थंड किंवा गरम पाणी घालून कान स्वच्छ करणे टाळावे फेशियल पाल्सी असताना, ॲटलिस्ट त्यावेळेस तरी. नंबर तीन महत्त्वाचा पॉईंट आहे, जर डोळे पूर्णपणे म्हणजे फेशियल पाल्सीमुळे डोळा जर पूर्ण बंद होत नसेल तर डोळ्याला कुठलेही इन्फेक्शन होऊ नये म्हणून झिरो नंबरचा चष्मा किंवा गॉगल वापरावा, जेणेकरून बाहेर जाताना कुठलेही धुळीचे कण, माती किंवा इन्फेक्शनपासून आपण डोळ्याला प्रोटेक्ट करू शकतो. नेक्स्ट पॉईंट, जर डोळा पूर्णपणे बंद होत नसेल, त्याचबरोबर जर डोळ्यातून कंटिन्यू पाणी येत असेल तर स्वच्छ कॉटनचा एक रुमाल ठेवावा आणि त्यानेच डोळे हे पुसले पाहिजेत, जेणेकरून डोळ्याला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होणार नाही. खूप वेळेस असं होतं फेशियल पाल्सीमध्ये I infection खूप कॉमनली दिसून येतं आणि याचे कारणच हे असतात की खराब कपडा वापरणे, कंटिन्यू डोळ्याला हात लावणे. करोनात पण आपण बघितलं आहे की हातांची काळजी किती महत्त्वाची आहे आणि म्हणून फेशियल पाल्सीमध्ये हात स्वच्छ धुणे, सॅनिटायझरचा पण तुम्ही वापर करू शकता, स्वच्छ कपडा वापरा आणि त्यानेच तुम्हाला डोळ्याला पुसायचं आहे जर कंटिन्यू डोळ्यात पाणी येत असेल तर. नेक्स्ट प्रिकॉशन आहे, जर डोळा कंटिन्यू ड्राय राहत असेल, त्यामुळे डोळ्यात इचिंग होत असेल तर आय स्पेशालिस्टच्या सल्ल्याने डोळ्यामध्ये आय ड्रॉपचा वापर करावा सुरुवातीच्याच काही दिवसांपर्यंत.
मोबाईल, लॅपटॉप, टी व्हीचा वापर टाळावा. स्क्रीन टाईम कमी केल्यामुळे डोळ्यावरचा ताण हा टाळता येतो. खूप वेळेपर्यंत वाचणे किंवा लिहिणे टाळावे, जेणेकरून डोळ्यावरचा ताणच फक्त आपण कमी नाही करणार तर डोळ्यामध्ये होणारी असिमेट्री दोन्ही डोळ्यांमध्ये आपण टाळू शकतो, ज्यालाच डिस्कायनेशियासुद्धा म्हणतात. नेक्स्ट महत्त्वाचं प्रिकॉशन आहे, फेशियल पाल्सीमध्ये शक्यतो जास्त बोलणे टाळावे, आवश्यक असेल तेवढेच बोलावे, जेणेकरून चेहऱ्याची जी सिमेट्री आहे ती आपण मेंटेन करू शकतो. चावायला त्रास होईल अशा कडक पदार्थांचा वापर शक्यतो टाळावा. मऊ आणि लिक्विड पदार्थांचाच शक्यतो तुमच्या जेवणात समावेश असावा, जेणेकरून फेशियल पाल्सीमध्ये होणारे दातांचे इन्फेक्शन किंवा सिमेट्री या दोन्ही गोष्टी आपण अवॉइड करू शकतो. त्याचप्रमाणे कोल्ड्रिंक्स, थंड पदार्थ किंवा थंड पाणी फेशियल पाल्सीमध्ये अवॉइड करावे. फेशियल पाल्सीमध्ये दिवसातनं दोन वेळा कमीत कमी दोन ते तीन मिनिटांसाठी गरम वा पाण्याची वाफ घ्यावी. सगळ्यात महत्त्वाचं, फिजिओथेरपी ट्रीटमेंट ही लगेच सुरू करणं महत्त्वाचं आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट याच्याशीच रिलेटेड, जेव्हा तुम्ही फिजिओथेरपी ट्रीटमेंट सुरू करतात ती रेग्युलर कंटिन्यू घेणे गरजेचे आहे फास्ट रिकव्हरीसाठी आणि कंप्लीट रिकव्हरीसाठी सुद्धा. नंतरचा महत्त्वाचा पॉईंट आहे, फेशियल पाल्सी झाल्यानंतर multiple treatment approach at a time करणे टाळावे. एकाच वेळेस खूप वेगवेगळ्या उपचार पद्धती जर आपण केल्यात तर कशामुळे फायदा होतोय आणि कशामुळे नाही हे तर कळणारच नाही, पण साईड इफेक्ट आणि त्याचा परिणाम रिकव्हरीवर डायरेक्टली होत असतो, म्हणून मल्टिपल ट्रीटमेंट अप्रोच अवॉइड करावेत. आणखीन महत्त्वाचा पॉईंट आहे, फेशियल पाल्सीमध्ये औषधं जे दिले जातात सुरुवातीच्या पिरियडमध्ये तेवढेच पण वेळेवर घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टिरॉइडचा वापर अवॉइड करावा. महत्त्वाचं म्हणजे स्टिरॉइडपासून दूर राहावे. जास्तीत जास्त होईल तेवढ्या प्रमाणात स्टिरॉइडचा वापर करू नका, कारण त्यामुळे रिकव्हरी ही हॅम्पर होते, साईड इफेक्ट जे आहेत दुसऱ्या जॉईंट्सवर जास्त प्रमाणात होतात, म्हणून स्टिरॉइडपासून दूर राहावे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा पॉईंट, जेवढं जमेल तेवढं ह्या कंडिशनमध्ये रिलॅक्स राहा, पॉझिटिव्ह राहा, जेणेकरून रिकव्हरी ही पॉझिटिव्ह वेने नीट होण्यासाठी आणि पूर्णपणे बरे होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. सो मला वाटतं हे सगळे जर प्रिकॉशन्स आपण प्रॉपरली फेशियल पाल्सी जर झालेली असेल आणि प्रॉपरली फिजिओथेरपी ट्रीटमेंटसोबत हे प्रिकॉशन जर फॉलो केलेत तर आपली रिकव्हरी ही जास्तीत जास्त प्रमाणात लवकर जी आहे पूर्णपणे बरं होण्यास तुम्हाला मदत करेल. leadphysio चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला मॅक्झिमम शेअर करा, सो that ज्या लोकांना ऑलरेडी फेशियल पाल्सीचा प्रॉब्लेम आहे तर ते हे प्रिकॉशन्स प्रॉपरली फॉलो करू शकतात. कारण जेव्हा आमच्याकडे पेशंट्स येतात कंडिशनसोबत त्यांना कॉम्प्लिकेशन्स हे ऑलरेडी झालेले असतात आणि हे छोटे पण महत्त्वाचे प्रिकॉशन्स न फॉलो केल्यामुळे कॉम्प्लिकेशन्स हे डेव्हलप झालेले असतात. सो हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सुरुवातीला आपण prevention is better than cure जे आपण म्हणतो ते आपण डेफिनेटली इथं अचीव पण करू शकतो. आणि तुम्हाला जर काही शंका असतील, ह्या व्हिडिओबद्दल काही क्वेश्चन्स विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जरूर मला कळवू शकता. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.